आज भरपूर पाऊस पडणार आहे, कारण काय एकदम काळे काळे ढग झालेत. आणि हा बघा पेलू, याला रोज खाऊ लागतो द्यायला, तर तो आता जरा नखरे करतोय. आवळ्याच्या झाडाला पण बारीक बारीक आवळे लागलेत. काय झालं? खाऊ खाल्लास ना? उद्या ये आता. Tata. Hello, welcome back to my channel. तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझे व्लॉग काय येत नाहीयेत, पण आज आपण एक छोटासा व्लॉग करणार आहोत, मिनी व्लॉग. तर आज मी करणार आहे चना कोलीवडा. चना कोलीवडा बनवण्यासाठी हे मी काबुली चणे रात्रभर भिजवून ठेवलेत आणि मग त्याच्या चार पाच कुकरच्या शिट्ट्या काढल्या आहेत आणि ते हे असे दिसतात मग शिजल्यावर. त्यानंतर पीठ घेतलंय, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि बेसन घेतलंय. त्यानंतर चार हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि इथे काही मसाले आहेत आणि मीठ आणि पाणी. छोले घालून घेऊया. त्यानंतर हे जे पीठ आहे ते घालून घेऊया. लागलं तर आपल्याला घालता येईल पीठ. त्यानंतर मीठ घालूया. मला मीठ असं हातानेच आवडतं घालायला, म्हणून मी हातानेच मीठ घालते. नंतर हे काही बेसिक मसाले आपण घालायचे, हिंग, थोडीशी हळद आणि लाल तिखट. हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं पाणी घालूया. आता आपण हे तळूया. आता आपण यातच घालूया लसूण, याने मस्त फ्लेवर येतो. या हिरवी मिरची, लगेचच घालूया कढीपत्ता.
आपला चना कोलीवडा रेडी आहे. आता नेहमीचं काम, खाऊन दाखवणं तुम्हाला. थोडासा चाट मसाला याच्यावर भुरवला ना, मस्त लागतं.